हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
काय आमची पाणी देऊ शकत नाही, बाहेरचे लोक पाणी आणून देत आहे. एक तास झाला नाही जमणार, पाणी सुद्धा दिलेलं नाहीये. 8 दिवस आधी आम्ही सांगितलेलं आहे तुम्हाला, आज सांगतोय. चला सगळ्या जणी, किती वेळ थांबणार?
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. महिलांच्या हंडा आक्रोश मोर्चाने घातला गटविकास अधिकाऱ्यांच्या कार्यालयास घेराव. मुंबईचा पोशिंदा धरणांच्या तालुक्यातील महिलांच्या संयमाचा उद्रेक. महिला संघटनेकडून 10 दिवसांनंतर घेणार मूलभूत मागण्यांचा आढावा. न्याय न मिळाल्यास तालुक्यातील शेकडो महिला उग्र स्वरूपात एल्गार करणार. अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेकडून शासनाला दिला इशारा. अखिल भारतीय जनवादी महिला संघटना शहापूर तालुका कमिटीच्या वतीने तालुक्यातील मूलभूत स्थानिक प्रश्न घेऊन संघटनेच्या वतीने अनेक आंदोलने केली आहेत. मात्र पाणी, रोजगार, रेशनिंग, वीज हे मूलभूत प्रश्न मार्गी लागत नसल्याने संघटनेकडून गटविकास अधिकारी शहापूर यांना 18 फेब्रुवारी 2025 रोजी लेखी निवेदन देऊन सोमवार दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 12 वाजता गटविकास अधिकारी कार्यालयावर महिला संघटनेच्या वतीने हंडा आक्रोश मोर्चा काढण्यात येईल, तरी आपण संबंधित अधिकारी यांना उपस्थित ठेवावे अशी मागणी केली होती. ठरल्याप्रमाणे अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेच्या महिलांचा हंडा आक्रोश मोर्चा सोमवारी रखरखत्या उन्हात शहापूर पंचायत समिती गटविकास अधिकाऱ्यांच्या कार्यालयाच्या आवारात आला. पूर्वसूचना देऊन देखील गटविकास अधिकारी नम्रता जगताप यांनी भर उन्हात आलेल्या मोर्चाची कोणतीही दखल न घेता, साधी पाण्याची देखील व्यवस्था न करता, तसेच संबंधित अधिकारी वर्गाला देखील बोलावणं न करता तब्बल 2 तास या मोर्चाची कोणतीही दखल न घेता पोलीस बंदोबस्त मात्र मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आला होता.
2 तास उलटून देखील आपल्या मूलभूत हक्कासाठी लढणाऱ्या महिलांची दखल न घेतल्याने या मोर्चेकरी महिलांचा संयम तुटला व त्यांनी उद्रेक करत पोलिसांना न जुमानता थेट गटविकास अधिकारी नम्रता जगताप यांच्या कार्यालयाला घेराव घालत कार्यालयात घुसून हल्लाबोल केला व त्यानंतर गटविकास अधिकाऱ्यांनी प्रलंबित प्रश्नांच्या संबंधित अधिकारी वर्गाला चर्चेसाठी पाचारण केले. यावेळी अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेच्या मोर्चा प्रमुख प्राची हातिवलेकर, शहापूर तालुका कमिटी सचिव निकिता काकरा यांनी त्यांना भेडसावणाऱ्या शहापूर तालुक्यातील जलजीवन मिशन थकीत कामे चालू करा, मंजूर घरकुल लाभार्थ्यांना घरकुल बांधण्यास परवानगी द्या, नवीन घरांना घरपट्टी लागू करा, रेशनिंग कार्डवरील लाभार्थी ऑनलाईन करा, अंगणवाडी व जिल्हा परिषद शाळा पोषण आहार उत्कृष्ट दर्जा द्या, अघई व दहीगाव ग्रामपंचायतमधील गावपाड्यांना विद्युत लाईन टाकून वीज द्या, अघई व दहीगाव ग्रामपंचायतमधील वस्तीस्थानाचे दावे मंजूर करून गावठाण द्या, तसेच तालुक्यामध्ये मनरेगाची कामे सुरू करा, या प्रमुख 8 मूलभूत मागण्यांवर सविस्तर चर्चा केली. यावेळी या महिलांच्या प्रश्नांना उत्तर देताना संबंधित अधिकाऱ्यांची भांबेरी उडाली व त्यांनी 10 दिवसांच्या मुदतीवर संबंधित प्रश्नांवर व त्यावर झालेल्या सुधारणांचा आढावा घेतला जाईल असे अधिकारी वर्गाकडून लेखी घेतले व प्रशासनाला ठणकावून सांगितले की आमच्या मागण्या मान्य न केल्यास आम्ही याहीपेक्षा मोठे उग्र आंदोलन करू, असा या महिला संघटनेच्या प्रमुख प्राची हातिवलेकर यांनी शासनाला इशारा दिला आहे.
दिवस कशाला निवेदन आधी द्यायचं, बरोबर ना? मग काही संघटना असतात, त्या काय करतात माहिती आहे आपल्याला, घुसतात पोलीस स्टेशन मध्ये, परवानगी घेत नाही, काय नाही, पोलिसांच्या खुर्च्या खेचतात, अधिकाऱ्यांच्या खुर्च्या खेचतात, त्या तोडतात, त्यांच्या टेबलवर बसतात, नासधूस करतात आणि मग हे पटापट त्यांना चर्चेला बोलावतात. होतं की नाही असं? होतं का नाही? माहिती आहे आपल्याला ना? मग आता आपल्याला काय करायची वेळ आली? काय म्हणता? हा वेडेपणा बस झाला आता. आपल्याही सगळ्या नेत्यांना सांगतो, आपले सगळे नेते आपल्याला सांगतात आधी निवेदन द्या, दोन दोनची रांग करा, शिस्तीत या, पोलिसांचंही काम आपणच करतो, बरोबर ना? इथे पण आधी गाड्यांना जाऊ दिलं आपण बाहेर, कशाला जाऊ दिलं? आपल्याला जर इथे उन्हात बसवून ठेवणार तर त्यांना बसवून ठेवायला नको. हे याच्या पुढे बंद, शहापूर मध्ये तरी बंद, कोणत्याही तालुक्यात असं होत नाही. मागच्या वर्षी आपण जिल्हाधिकारी कार्यालयात गेलो होतो, आठवतं ना सगळ्यांना? ठाण्याला गेलो होतो, जिल्हाधिकारी स्वतः आले आपल्याला बोलवायला, चला सगळे चर्चेला या.
एवढी मस्ती आहे तुमच्या शहापूरच्या अधिकाऱ्यांना, ती मस्ती उतरवायला पाहिजे की नाही? काय करायचं आता तुम्ही सांगा. जे करू ते आपल्या जबाबदारीवर करू, बरोबर? आतमध्ये घुसलो तर बाहेर पडता येईल यांना? आपण तर दिवस दिवस बसू शकतो उपाशी, बसू शकतो ना? आपल्या पोरांना पण सवय उपाशी बसायची. ती लहान लहान पोरं आली ना ती पण भूक भूक करणार नाही, पण आपले अधिकारी बसू शकणार आहे? काय करायचं बोला? घुसायचं? जबाबदारीने बोलते, बरोबर ना? संघटनेची पदाधिकारी म्हणून बोलते, जनवादी महिला संघटनेची पदाधिकारी. मला माहिती आहे इथे सगळं आपलं बोलणं रेकॉर्ड होत आहे, सगळे कॅमेरे आहेत, पोलीस सगळे आजूबाजूला आहेत, बरोबर ना? पण आपण जर शिस्तीने वागतोय, ती शिस्त समोरच्याला समजत नसेल तर त्याला त्याच्याच भाषेत समजवलं पाहिजे ना, पाहिजे का नाही? यांना वाटतंय या का 100-500 महिला करणार. महिला जर घुसल्या यांचे कपडे सुद्धा जागेवर ठेवणार नाही, खरं का खोटं? अजून 5 मिनिटं वाट पाहू माझं बोलणं होईपर्यंत. काय करतील? जास्तीत जास्त केसेस करतील आपल्यावर, बरोबर ना? करू दे. आमच्या अंगावर दागिना नाही दिसतंय का भरलेला? नाही. आमचा दागिना म्हणजे आमच्यावर पोलिसांनी केलेल्या केसेस, बरोबर का नाही कॉम्रेड निकिता? किती केसेस आहे प्रत्येकीवर? आम्ही केसेसला घाबरत नाही. जेलमध्ये टाका, तुमच्या जेलला आम्ही घाबरत नाही. आम्ही जर जेलमध्ये गेलो 8 दिवस ठेवा आम्हाला, आमच्या घराची कटकट जाईल जेवण बनवायची ना पाणी आणायची रांधायची, आयता खाऊ आणि तुमच्या सगळ्या पोलिसांना सुद्धा 8 दिवसात आमच्या बाजूनी करून घेऊ, घेऊ का नाही? हे यांना समजत नाही. यांना वाटतं हा जनवादी महिला संघटनेचा मोर्चा, शिस्तीत येतील ना शिस्तीत जातील. शिस्त केव्हा? समोरच्याला समजत असेल तेव्हा. समोरचा मस्ती दाखवत असेल तर आपल्याला पण आपली मस्ती दाखवली पाहिजे ना. आपण काय दागिना मागायला आलो नाही, आलोय का? का भारी साड्या पाहिजे लग्नाच्या? असं काही मागत नाही. का पैसा पाहिजे तुमचे? पैसा पण नको आम्हाला, साधं पाणी द्या प्यायला. ते पण कुठलं? आमच्याच इथे धरण आहे. दुसरं मागतो का? मुंबईचं मागतो का? नाशिकचं मागतो का? आमच्या इथलं पाणी दुसऱ्यांना देतात आणि आम्हाला साधं प्यायला पाणी नाही. बरं, पाणी यांच्या घरचं देतात का हे? जल जीवन मिशन, बाबा बोलताना धाप लागते.
आहे ना? मोदी सरकारची योजना आहे, त्याचे पैसे 2019 पासून सगळ्या जिल्ह्यांना मिळालेले आहेत. किती वर्ष झाले? आज 2025, 5 वर्ष झाले. मग ते पैसे राहून ठेवून ठेवून काय झाले? खपले. हे तर आणखीच बेकार. मी म्हटलं ठेवून ठेवून वाढले तरी असतील, बरोबर ना? वाढले असतील तर त्या वाढीव पैशाने पाणी द्या. असा जर आमचा पैसा खपणार असेल, इलेक्शन पुरते फक्त येतात. भोळ्या बायका या इलेक्शन मध्ये फसल्या, फसल्या का नाही? 1500 रुपये दिले, त्यांना काय भीती घातली, दुसरं सरकार आलं तर हे 1500 रुपये पण भेटणार नाही. मग बायांना काय वाटलं, घर तर चालवावं लागतं ना. मग ती एक घाणेरडी म्हण आहे आपल्याकडे, चोराच्या हातची लंगोटी. म्हणजे चोर धावत असेल ना आपलं सामान घेऊन, खेचायचं त्याचं सामान, तो तर पुढे धावेल ना. जे भेटेल, काय नाही लंगोटी भेटली त्याची लंगोटी. म्हणून त्या 1500 रुपयावर आपण हरपलो सगळ्या, बरोबर की नाही? आता ते 1500 रुपये काय करायचे? काय येतं, किती बाटल्या पाणी येतं त्याच्यात? ग्रामपंचायती पाणी विकायला लागल्यात आता, विकतात की नाही? 10 रुपयाची एक बकेट. वेळ आली होती, आपलंच पाणी आपल्यालाच विकतात. हजार गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, त्या आपण सगळ्या बोलू. चर्चेला काय बोलवतात असं वाटत नाही, नको वाटू, नको बोलावू दे आपल्याला. आपण स्वतः टेबल ताब्यात घेऊन चर्चा करू शकतो ना. हा, आता आपल्या समोर निकिता बोलली, दीपिका बोलली, आपल्या सरपंचांना माहिती ना कायदे सगळे माहिती का नाही? सरपंचाच्या हातात किती गोष्टी, त्या करून पुढे पंचायत समिती जर सरपंचाची पण दखल घेत नसेल म्हणजे कोण समजतात हे स्वतःला, बरोबर ना? हे आहेत सगळे सरकारी नोकर. सरकारी नोकर म्हणजे कोणाचे नोकर? तुमचे आमचे सगळ्यांचे नोकर, कारण आपण निवडून दिलेलं सरकार आहे. पण इथे टेबलच्या त्या बाजूला बसले की यांचं सगळं बदलतं ना, चेहरा, बोलणं सगळंच बदलतं. त्यांना वाटतं आम्ही झालो आता, सगळे अधिकार आमच्या हातात. या काय गावातल्या बायका आल्या, या काय करू शकतात? 5 मिनिटं मी म्हणाले, पण 10 मिनिटं झाले, अजून बोलवणं आलेलं नाही, बरोबर ना? त्यांची पण इच्छा दिसते आज इथे काहीतरी राडा होऊन जाऊ दे, बरोबर ना? ही आता अधिकाऱ्यांचीच इच्छा दिसते. आता सांगतात चर्चा करतायत. सगळ्या पोलिसांना पण विनंती आहे, लवकर चर्चेला बोलवायला लावा, नाहीतर तुमची कामं वाढतील. आणि पहिला काही घोटाळा झाला तर पहिला मार पोलिसांना बसतो, कारण पोलीस नाधड तिकडचे नाधड इकडचे, बरोबर ना? सुरुवात त्यांच्यापासून करू. तुम्ही जरा ताबडतोब विनंती करा. आणि तुम्हाला विनंती, तुमच्या विनंतीला विनत नसतील तर आम्ही इथून ऑर्डर सोडतो.
यांना अजून वाटत नाहीये आपण करू. मला काय वाटतंय, हे करूनच दाखवू आता. हे काय ऐकत नाही अजून, पण त्यांना वाटत नाहीये की या महिला घुसतील, कारण आपण कधी असं केलं नाही ना. आपण शिस्त पाळणारे नागरिक आहोत सगळे, पण आता असे दिवस आले का शिस्त पाळणाऱ्यांचं काय खरं नाही. जो गोंधळ घालेल, मारामाऱ्या करेल, घुसेल ऑफिसमध्ये, त्यांनाच भाव आहे, बरोबर ना? त्यामुळे आता काय करायचं कॉम्रेड ठरवा. इथे घुसायचं आतमध्ये, ते गेट बंद करून वगैरे काय नाही, सगळे आत बाहेर करतायत. आपण वेड्यासारखं सगळ्यांना जाऊ देतोय. आपल्या महिला एवढ्या साध्या गाड्या जात होत्या, आपण बाजूला झालो ना. आता त्यांनी गाड्या बाहेर लावून ठेवलेत, त्यांना वाटलं एक एक जण जाईल. किती वेळ कळवतात अजून? एक तास आम्ही इथे बसलोय. साधी पाण्याची व्यवस्था तुम्ही केलेली नाहीये. गंमत बघताय का? काय चेष्टा करताय आमची? पाणी देऊ शकत नाही, बाहेरचे लोक पाणी आणून देताय. एक तास झाला नाही जमणार, पाणी सुद्धा दिलेलं नाहीये. 8 दिवस आधी आम्ही सांगितलेलं आहे तुम्हाला, आज सांगतोय. चला सगळ्या जणी, किती वेळ थांबणार? कसं काय थांबा? हो, कसले? चला चला सोडा, तुम्ही हात लावू नका, त्यांना हात लावू द्या. तुम्ही हात. किती मिनिटं? एक तास झाला. आम्ही सगळं बंद करणार, सगळ्या घुसा. चला आतमध्ये.
थांब थांब.
पाणी का आणलं नाही? आम्ही नोटीस दिली होती. हो, ते आम्ही आणलं विकत. आमचे जोपर्यंत फोडत नाही सगळे ऑफिसर्स तोपर्यंत दाखला येणार नाही का तुम्हाला? हे पोलीस या गंमत बघतायत तिथे. तुम्हाला काय आमच्यावर लक्ष ठेवायला ठेवलेलं इथे? इतक्या महिला बसल्या आहेत, पाण्याशिवाय तुम्हाला थोडी लाज वाटत नाही? गर्दी होती, गर्दी होती म्हणून पाणी नाही, पाणी आधी आणून ठेवायला पाहिजे.
आधी पोलिसांना बाहेर जाऊ द्या. पोलिसांचं आता काम नाही, त्यांचं काम पाहिलं आपण. बाहेर चला. बाहेर. नाही समजत, नाही समजत माझं बोलणं. तुम्ही बाहेर पोलीस नको आम्हाला इथे. बाहेर पोलीस बाहेर. पाहिलं तुम्ही किती काम केलंय, बाहेर व्हा इथून. बाहेर व्हा. तुम्हाला मार हवाय, तुम्हाला मार हवाय लोकांचा. बाहेर व्हा. पोलिसांना पहिले बाहेर काढा. नाही, भरपूर बघितले तुमचे मिनिटं. अधिकारी कुठे आहेत? तुमचे अधिकारी कुठे आहेत? पाणी पुरवठा अधिकारी कुठे आहेत? तुम्ही आत बस, तुम्ही दोघं थांबा, पोलिसांनी निघा बाहेर. नाही, तुम्हाला मार खायचा आमचा? मार खायचा? तुम्ही स्वतः महिला आहात, पाणी पित नाही, घरात पाणी भरत नाही, पहिला बाहेर व्हा. त्यांचं आम्ही बघू, तुम्ही आधी बाहेर व्हा. तुम्ही बाहेर व्हा, त्यांना बाहेर काढा. हे बघा, आम्ही आता हातही उचलायला कमी नाही करणार. तुम्ही बाहेर जा पहिले इथून. आउट. काय केलं तुम्ही एवढे 2 तास? तुम्ही काय केलं? नुसते अशा आमच्या बरोबर येत होत्या. काय तू वा वा, ऐकून घेतच नाही आता आम्ही इथे 2 तासाचे बसलोय, तुम्ही इथून गंमत बघता आमची. तुम्हाला एवढा अनुभव नाही आणि तुम्ही पण बसायचं नाही, तुम्ही उभंच राहायचं आणि तुम्ही निघायचं तोपर्यंत आम्ही बोलणार नाही, आम्ही चर्चा करणार नाही. पोलिसांची भडवेगिरी नको आम्हाला. बाहेर व्हा इथून.
थांब, थांब, थांब. चांगल्याने सांगतोय, चांगल्याने सांगतोय. 2 तास झाले, 2 मिनिटं
बाहेर येत आहे का तुमच्याबरोबर बोलायला?
नाही, काय करायचं? तुम्ही पहिले जा. आम्ही बघू, आम्ही बघू. तुम्ही बाहेर व्हा.
मी जाते.
2 तास तुम्ही इथे आहात. तुम्ही त्यांना बाहेर घेऊन जाल ना, तुमची इतकी वाईट हालत होईल, तुम्हाला कल्पना येणार नाही. तुम्ही आधी बाहेर व्हा.
ऐका ना, मी काय म्हणते, हॅलो.
मला ऐकायचंच नाही. तुम्ही इथून निघाला नाहीत आणि यांना घेऊन गेला तर तुमची हालत बघा नंतर. तुम्ही आधी बाहेर व्हा. पोलीस नको आम्हाला आता. का ऐकू? का का का? पाणी सांगितलं होतं, इथून गाडी जायला बोला. गाडी
एक मिनिट, मी बोलू का? एक मिनिट, एक मिनिट, मला एक मिनिट बोलू.
अहो, कोणाशी बोलताय? काय आहे बोलायच्या आधी? काय आहे बोलायच्या आधी विचार करताय का? तुम्ही जाताय का? आम्ही बोलतो का नको? तुम्ही आधी बाहेर जा, आम्ही त्यांच्याशी बोलतो.
एक मिनिट, मला एक मिनिट बोलू का फक्त? एकच मिनिट. आपलं आपलं बोलू जाऊ द्या, त्यांचं जाऊ दे. मी बोलू का आता?
अहो, सकाळपासून तुम्ही येताय,
तुमच्यासाठी तुम्हाला पोलिसांनी जा आतमध्ये, आम्ही आलो का नाही सांगायला?
पण तुम्ही सकाळपासून आमच्या सोबत आहात. गंमत बघायला पाठवलंय का त्यांनी तुम्हाला? आधी बाहेर व्हा. आम्ही पोलीस करणारच नाही. महिला आहे पण जात नाही. त्यांना जायचंच नाहीये. त्या आमच्या ताब्यात आहे, तुम्ही जा इथून. तोपर्यंत नाही, तोपर्यंत बोलतच नाही.
मी बाजूला थांबते, तुम्ही बोला ना.
तुमची नकोच मध्यस्थी आम्हाला. तुम्ही काही करा.
निवेदन दिलेलं त्याच्यात सगळे अधिकारी ते सांगितलेले अधिकारी.
तिला जाऊ दे. थांब, थांब. ती जाते, ती बाहेर जाते, ती बाहेर जाते. तिला जागा द्या.
साईड द्या.
मला लागतंय बाई.
ती वेळ आणू नका, ती वेळ आणू नका. आमच्या महिला मारतील तुम्हाला. त्याच्या आधी बाहेर जा.
मला आधीच नका लागली.
अहो, तुम्ही बाहेर जा. तुम्ही काही कामाचं नाही. त्यांना काय विचारता? त्यांना काय विचारता? बाहेर व्हा, नाही तर तुमची हालत खराब होईल. काहीच नाही, तुम्ही बाहेर जा. इतक्या वेळात आमची चर्चा झाली असती. तुम्ही बाहेर जा पहिले. पोलीस पोलीस नको. आता डोक्यात जाऊ नका. आता डोक्यात जाऊ नका. छू करेल सगळ्यांना. नाही, बाहेर, पहिले बाहेर. ए, पोलीस जागा नाही.
सगळे आवाज बंद करा. शांत बसा, शांत बसा. ऐका, ऐका, आता ऐका, ऐका, ऐका. एक मिनिट, एक मिनिट. 2 तास आपण इथे बसलोय, सगळे आपली गंमत बघतायत. आता यांना 2 मिनिटं 2 मिनिटं पाहिजे. सगळ्या पोलिसांनी जे सकाळपासून आमच्या मागे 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 फिरतायत, ज्यांनी ना पाण्याची सोय केली, ज्यांनी ना बीडीओ मॅडमना महाराण्यांना सांगितलं की तुम्ही चर्चेला तयार राहा, ते आता 2 मिनिट 2 मिनिट करतायत. त्या पोलिसांनी आधी बाहेर जावं, त्याच्यानंतर आम्ही बोलू. आम्हाला पोलिसांची मध्यस्थी नको. त्याही पेक्षा घाणेरडा शब्द आहे तो वापरायला लावू नका. एवढी जर तुम्हाला काळजी होती तर सकाळपासून जे शेपटासारखे आमच्या मागे मागे फिरत होते त्याच्याऐवजी अर्ध्या लोकांनी इथे व्यवस्था करायला हवी होती. आता तुम्हाला तुमचं कर्तव्य आठवतंय. आता तुम्ही मॅडमच्या कानात सांगताय की तुम्ही बाहेर या. आधी पोलिसांनी बाहेर जावं, त्याच्यानंतर चर्चा होईल. नाही तर आम्ही जाणार नाही, तुमच्या मॅडमही राहतील. आता संपलं.
चर्चा करतायत तर त्यांना सांगा ना तुमचं नाही, त्यांना सांगा चर्चा होईल ना, चर्चा होईल, चर्चा होईल आणि वाद मिटेल.
उठायचं नाही.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.